आज आपण डिस्कस करूया हे सम. आणि या सममध्ये आपल्याला फिगर दिलाय का? नाही, पण बघूया अगोदर दिलं काय. सांगितलंय in triangle A B C, A B is equal to ten, A C is equal to seven आणि B C is equal to nine. म्हणजे या ट्रायंगल मध्ये, का ट्रायंगल मध्ये ते आहे एबीसी जे आपण ड्रॉ केलंय, इकडे एबीचं लेंथ दिलंय आपल्याला दहा आणि एसीचं आणि बीसीचं लेंथ पण दिलंय. एसीचं लेंथ आहे सात आणि बीसीचं लेंथ आहे नऊ. ते आपण सबस्टिट्यूट केलं इकडे. आता काय सांगितलंय, then find the length of the median. आपल्याला जे मीडियन आहे ते त्याचं लेंथ फाइंड करायचं. पण कोणतं median? Median drawn from point C to side A B. तर सी बघा इकडे, हे वर्टेक्स आहे. इकडून आपण एबी वर जे मीडियन ड्रॉ करणार आहोत त्याचं लेंथ आपल्याला फाइंड करायचं. आता मीडियन म्हटलं तर काय ते आपल्याला माहिती आहे. मीडियन म्हणजे काय? ते एक सेगमेंट आहे joining the vertex to the mid point of opposite side. म्हणजे आपल्याला वर्टेक्स सी पासून मीडियन ड्रॉ करायचं म्हणजे आपल्याला माहित आहे याचं जे ऑपोजिट साइड आहे ते कोणतं आहे, ते आहे एबी. एबीचं मध्यबिंदू म्हणजे मिड पॉईंट घ्यावा लागेल. तर मिड पॉईंट घेऊया. एम आता आपण मिड पॉईंट घेतलाय. बघा मिड पॉईंट आहे म्हणजे हे आयडेंटिकल आहे, ते मार्क करायचं, सेम आहे. आता आपण जेव्हा सी आणि एम जॉईन करू तेव्हा ते आलं मीडियन. म्हणजे या मीडियनचं लेंथ आपल्याला फाइंड करायचं. आता हे समजलं आपल्याला काय ड्रॉ करायचं आणि फाइंड काय करायचं. ओके, तर हे समजल्यावर की बघा या ट्रायंगल मध्ये आपल्याला तिन्ही जे साईड्स आहेत त्यांचं लेंथ दिलंय आणि मीडियनचं लेंथ फाइंड करायचं. तर असं कोणतं थिअरम आहे का जिकडे आपण साईडचं लेंथ आणि मीडियनचं लेंथ एकत्र रिलेट करतो? विचार करा, विचार करा, आहे का? तुम्ही सांगणार हो आहे ना. कोणतं आहे ते? ते आहे अपोलोनियस थिअरम. Very good. म्हणजे आपल्याला इकडे अपोलोनियस थिअरम अप्लाय करायचं. आता तुम्हाला अपोलोनियस थिअरम काय ते माहित आहे ना, ते काय आहे, त्याला कधी आपण ते अप्लाय करतो, कसं अप्लाय करतो, प्रेझेंटेशन कसं लिहितो. हा, आपण ऑलरेडी एक व्हिडिओ केलाय, ते व्हिडिओ नाही बघितलं तर बघून घ्या, त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलाय. आता मी जसं सांगितलं इकडे की आपल्याला अपोलोनियस थिअरम अप्लाय करायचंय, तर अपोलोनियस थिअरम म्हणजे आपण मीडियन बघतो अगोदर. मीडियन कोणता आहे? सीएम. कोणत्या वर्टेक्स पासून हे मीडियन ड्रॉ केलेलं आहे? सी. म्हणजे सी पासून कोणते दोन साइड्स इकडून ओरिजिनेट होतात ते आहे सीए आणि सीबी. म्हणजे आपण लेफ्ट हँड साइडला रिझल्ट मध्ये काय लिहितो? C A square plus C B square is equal to twice of median square, म्हणजे twice of C M square plus twice of the square of any equal part. म्हणजे जे इक्वल पार्ट आहे एम आणि बी एम इक्वल आहे ना, का हे मिड पॉईंट आहे, पण त्याचा लेंथ अगोदर दिलाय का? नाही. पण आपण फाइंड करू शकतो का? करू शकतो. आणि ते आपल्याला गरज आहे ना थिअरम अप्लाय करता, म्हणजे स्टार्टिंगला ते फाइंड करायचं. म्हणजे समजा आपण एम फाइंड करतोय, म्हणजे काय लिहिणार? M is equal to half of A B. का? कारण आपल्याला माहित आहे M is the mid point of segment A B. आता सबस्टिट्यूट करा, एबी चा लेंथ आपल्याला माहित आहे ते आहे दहा, म्हणजे हाफ ऑफ टेन, ते किती आलं? फाईव्ह युनिट्स. म्हणजे एम चा लेंथ आलं. आता आपण करू शकतो का, अप्लाय करू शकतो का अपोलोनियस थिअरम? हो, करू शकतो. म्हणजे आता आपण लिहिणार काय, पहिल्यांदा ट्रायंगलचं नाव घ्यायचं, इन ट्रायंगल एबीसी.
नंतर मीडियन कोणतं आहे? सीएम लिहायचं. सीएम is a median. म्हणजे आता आपण जेव्हा अप्लाय करतो ते रिझल्ट आहे जे आपण डिस्कस केलं ते आहे C A square plus C B square, म्हणजे लिहूया A C square plus B C square is equal to twice of काय ते twice of C M square लिहिलं, twice of C M square plus twice of equal parts. कोणते इक्वल पार्ट्स? एम नाही तर बी एम, त्याचं लेंथ घ्यायचं, म्हणजे twice of A M square आपण घेतलं. आणि इकडे रिझन लिहायचं. रिझन काय लिहायचं? इकडे रिझन घेऊया, अपोलोनियस थिअरम. आता आपण सॉल्व्ह करूया पुढे. आता कसं सॉल्व्ह करायचं? एकदम सोपं आहे ना, आपल्याला फक्त सबस्टिट्यूशन करायचं. ओके, मला सांगा एसीचा लेंथ आपल्याला दिलाय ना, एसीचा लेंथ किती आहे? सेव्हन, म्हणजे ते सबस्टिट्यूट करा तिकडे सेव्हन स्क्वेअर प्लस बीसीचा लेंथ आहे नाईन, म्हणजे plus nine square is equal to twice of C M square. C M नाही आहे, तेच आपल्याला फाइंड करायचं, ते लिहा twice of C M square plus twice of A M square. A M चं व्हॅल्यू आता आपण फाइंड केलं ते आहे फाईव्ह, ते तिकडे लिहा ट्वाइस ऑफ फाईव्ह स्क्वेअर. चला आता पुढे सॉल्व्ह करूया. सेव्हनचा स्क्वेअर किती आहे? फॉर्टी नाईन. नाईनचा स्क्वेअर किती आहे? Eighty one. Twice of C M square तसंच ठेवा. इकडे फाईव्हचा स्क्वेअर आहे twenty five, twenty five into two किती? फिफ्टी, म्हणजे आलं प्लस फिफ्टी. Very good. आता कसं सॉल्व्ह करायचं? लेफ्ट हँड साईडला बघा, forty nine plus eighty one, forty nine plus eighty one किती आहे? वन थर्टी. तर येणार आहे one thirty is equal to twice of C M square plus fifty. आता प्लस फिफ्टीला तिकडे ट्रान्सपोज करा, म्हणजे ते होणार आहे मायनस फिफ्टी. आणि आपल्याला माहित आहे वन थर्टी मायनस फिफ्टी म्हणजे किती? एटी. म्हणजे आपल्याला आलं आहे twice of C M square is equal to eighty. पण आपल्याला सीएम चं व्हॅल्यू फाइंड करायचं, म्हणजे सीएम स्क्वेअर तिकडेच ठेवूया, टू ला इकडे ट्रान्सपोज करूया, म्हणजे काय आलं एटी अपॉन टू. आता एटी अपॉन टू म्हणजे फॉर्टी. सीएम स्क्वेअरचं व्हॅल्यू फॉर्टी आहे, म्हणजे सीएम चं व्हॅल्यू काय असणार? रूट ऑफ फॉर्टी. म्हणजे नेक्स्ट स्टेपला लिहायचं C M is equal to root of forty. तर फॉर्टी हे परफेक्ट स्क्वेअर आहे का? नाही, म्हणजे याला आपण फॅक्टराइज करूया आणि आपण याला लिहू शकतो root of four into ten. Four perfect square आहे आणि फोरचं स्क्वेअर रूट आहे टू, म्हणजे येणार काय उत्तर? C M is equal to two into root ten. Centimetre आहे का? नाही. मीटर आहे का? नाही. म्हणजे युनिट्स लिहायचं. आता झालं ना, सोपं होतं की नाही? तुम्ही कॅल्क्युलेशन स्वतःहून करा, प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला एकदम सोपं वाटेल. आणि हे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर वन पॉईंट थ्री साठी इकडे क्लिक करा, वन पॉईंट फोर साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.